श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पुष्य नक्षत्राला नक्षत्रांचा राजा म्हटलं गेलं आहे आणि त्यावर शनी, गुरु आणि माता लक्ष्मीचा शुभ प्रभाव आहे. म्हणूनच पुष्य नक्षत्र खरेदीसाठी आणि शुभ कार्यासाठी शुभ आहे. या वर्षातील शेवटचे पुष्य नक्षत्र एकवीस नोव्हेंबर रोजी तयार होत आहे आणि विशेष म्हणजे ते गुरुपुष्य नक्षत्र असेल. तर गुरुपुष्य नक्षत्र एकवीस नोव्हेंबर रोजी सकाळी सहा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सुरू होईल, तर दुपारी तीन वाजून पस्तीस मिनिटापर्यंत असणार आहे. दरम्यान शुभ मुहूर्त असेल तर आपल्याला शुभ कार्य तसेच खरेदी ही करायची आहे. आणि ज्योतिषशास्त्रानुसार सर्व सत्तावीस नक्षत्रात पुष्य नक्षत्र श्रेष्ठ मानलं जातं. पुष्य नक्षत्र हा सर्व दुष्टांचा नाश आहे आणि लग्न सोडून इतर कोणतेही शुभ कार्य करायचे असेल तर पुष्य नक्षत्रात सर्वोत्तम मानला जातो. देवगुरु बृ बृहस्पती पद, प्रतिष्ठा, संपत्ती आणि शुभतेचे कारकग्रह आहेत. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी येतात तेव्हा त्याला गुरु गुरुपुष्यामृत योग तयार होतो आणि गुरुवारी श्री हरी विष्णूंचा विष्णूबरोबर बृहस्पती देवांची पूजा केली जाते, ज्यांना सुख, वैभव, संपत्ती प्रदान करणारे म्हटले जाते. तसेच या नक्षत्राचे स्वामी शनिदेव आहेत आणि म्हणूनच शनिदेव व बृहस्पती या दोन्ही देवांचा या नक्षत्रावर प्रभाव आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी धर्मग्रंथानुसार असे मानले जाते की या नक्षत्रात धन आणि समृद्धीची देवी लक्ष्मींचा जन्म झाला होता. म्हणूनच या दिवशी केलेले लक्ष्मीपूजन अत्यंत शुभ आणि लाभदायक मानले जाते. या दिवशी दिवे लागण्याच्या वेळेस श्री सूक्त पठणाचे पठण करून लक्ष्मी देवींची पूजा करावी, तसेच दत्तगुरूंच्या मंत्राचा जप करावा आणि तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप हा करू शकता. असं केल्याने दत्तगुरू आणि देवी लक्ष्मींची शुभ आशीर्वाद प्राप्त होतील आणि अमृत पुण्य कमवण्याची सुद्धा संधी प्राप्त होईल. आणि तसेच गुरुपुष्यामृत योगावर जर सोने खरेदी केले तर सौख्य प्राप्त होते आणि मौल्यवान वस्तू खरेदी केली तर ती चांगली टिकते, सुख देते. आणि गुरुपुष्यामृत योगावर मंत्र साधना केली तर ते सिद्ध होते, त्यामुळे फ ती फलदायी होते आणि अशीच भाविकांची श्रद्धा आहे. तसेच या योगावर न नदीस्नान केले तर महापुण्य प्राप्त होते आणि या दिवशी खरेदी केलेल्या वस्तू अक्षय असतात आणि अक्षय म्हणजे ज्यांचा कधीही क्षय होत नाही किंवा ज्या कधीही लोप पावत नाहीत. नवीन काम सुरू केल्याने त्यात यश मिळते. तसेच गुरुपुष्यामृत योगामध्ये चांदी, सोने किंवा पितळेचे भांडे किंवा लक्ष्मी यंत्र खरेदी केल्याने साक्षात माता लक्ष्मीचे आपल्या घरामध्ये निवास होते आणि म्हणूनच या दिवशी काही खास उपाय केल्याने देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि जीवनात सुख समृद्धी टिकून राहते. तसेच तसेच आपल्याला या गुरुपुष्यामृत योगात या झाडाला नक्कीच स्पर्श करायचा आणि या झाडाला स्पर्श केल्यामुळे आपल्या जे नशिबात नसेल ते सुद्धा आपल्याला मिळणार आहे. आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशनही मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या दिवशी तुम्हाला पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये विधिवत देवांची पूजा करायची आहे आणि देवी लक्ष्मीबरोबर भगवान श्री हरी विष्णूंची आणि गणपती बाप्पा, महादेव आणि भगवान कुबेरांची सुद्धा पूजा करायची आहे. कारण लक्ष्मी देवी आणि लक्ष्मीपती धनप्राप्तीचा आशीर्वाद देणारे आहेत, तर महादेव हे संकटमोचन आहेत आणि गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आणि बुद्धीचे देवता आहेत. त्यामुळे लक्ष्मी प्राप्ती झाल्यावर तिचा योग्य प्रकारे वापर आपल्याला कसा करता येईल याविषयीची संरक्षण झालं पाहिजे. तसेच म्हणूनच या सर्व देवी देवतांची आपल्याला पूजा करणं लाभदायक मानलं जातं. तसेच स्त्री सूक्त प तसेच पुरुष सूक्ताचे पठण आपल्याला करून पंचोपचार पूजा करायची आहे आणि कलश स्थापन केल्यास घरात धनधान्य वृद्धी व लक्ष्मी प्राप्ती होते. सर्व देव पू सर्व देवांची पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला लगेचच हा उपाय जो आहे तो करायचा आहे. जेव्हा आपण पूजा करतो त्याचबरोबर काही उपाय करतो, त्यामुळे केलेल्या उपायांचा आपल्याला त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. तर आपल्याला काय करायचं आहे, तांब्याच्या कलशामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं आहे आणि भरून घ्यायचं आहे आणि पाण्यामध्ये आपल्याला एक चिमूटभर साखर ही टाकायची आहे. तसेच आपल्याला एक चिमूटभर हळदसुद्धा टाकायची आहे, कारण गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी हळदीला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त आहे. त्याचबरोबर एक चमचाभर आपल्याला गाईचं कच्चं दूध आणि चिमूटभर काळे तीळसुद्धा त्या तांब्याच्या कलशामध्ये टाकायचे आहेत. आणि त्याचबरोबर आपल्याला एक दिवा सुद्धा घेऊन जायचा आहे. तुम्ही मोहरीच्या तेलाचा दिवा घेऊन जाऊ शकता किंवा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा सुद्धा घेऊन जाऊ शकता. पिंपळाच्या वृक्षाजवळ गेल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला तिथे दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे जल आपण घेऊन गेलेलं आहे ते पिंपळाच्या वृक्षाच्या मुळांना अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर पिंपळाच्या वृक्षाला आपल्याला अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारताना सुद्धा आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. तसेच पिंपळाच्या वृक्षाला प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपल्याला उजव्या हाताने आपल्याला पिंपळाच्या वृक्षाला स्पर्श करायचा आणि आपल्या मनातील इच्छाही बोलायची आहे. कारण स्कंदपुराणात या धार्मिक ग्रंथात या झाडाचा उल्लेख आढळतो, ज्यामध्ये या वृक्षाला भगवान श्री हरी विष्णू संपूर्ण रूप मानलं गेलं आहे. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी भगवान विष्णू वास करतात, श्रीकृष्ण त्यांच्या खोडात आणि नारायण स्वतः फांद्यांमध्ये वास करतात. याशिवाय त्यांच्या पानामध्ये भगवान श्री हरी विष्णू तसेच सर्व देवी देवता आणि स्वयं माता लक्ष्मीसुद्धा वास करते. पिंपळाच्या झाडामध्ये सर्व देवतांनी स्वतः नारायण यांचा निवास असल्यामुळे त्यांचे महत्त्व अनेक पटीने वाढते. तसेच पिंपळाच्या वृक्षामध्ये आपल्याला पितरांचा सुद्धा वास असतो. तसेच या झाडाची नियमित पूजा केल्याने गरिबीतून मुक्ती होते आणि शनिदेवांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आवर्जून पिंपळाच्या वृक्षाची पूजा आणि सेवाही करायची आहे. आणि म्हणूनच आपल्याला अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर पिंपळाच्या वृक्षाला आपला उजवा हात स्पर्श करायचा आहे आणि श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी तसेच आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे आणि आपल्या मनातील जी पण इच्छा असेल ती आपल्याला मनोभावे बोलायची आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटनही प्रेस करा. तर आजच्या पुरतं एवढंच. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.